तुम्हाला सगळ्या विकता दिसतात नाही आता नाव कशाला मराठा समाजाच्या लक्षात आलंय आमच्या विरोधात कोण कोण मोहीम राबवतय मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून कोण कोण मोहिमा राबवत आहे हे मराठ्यांना आहे आणि जे जे माहित नाही ते, ते नाव मी सांगणारच आहे मराठ्यांना सॉरी कोण कोण सहभागी होणार नाहीत मराठ्यांच्या पोराच्या पाठी शोभा राहणार नाहीत हेही माहिती आहे कोणत्या आमदाराला कोण मराठ्यांच्या मोहिमेमध्ये सहभागी होऊ देत नाही हे बी मराठ्यांना माहितीये कोण कोण जाणून बुजून प्रतिनिधी मराठ्यांच्या आरक्षणात आंदोलनात पोरांच्या पाठीशी उभा नाही राहिले पाहिजे हे मोहीम राबत आहेत हे माहिती आहे आम्हाला त्याच्यामुळे मराठ्यांनी मोहीम हातात घेतली कोणालाच माहित नाही रस्ते बघाल आमच्या ठेमागेला तसे आमची बी एक दुसरी आहे की कोणचा आमदार का करतो कोणता मंत्री कोणाच्या माध्यमातून आमच्या लोकांना जवळ करायला ला -को लावतो कोण कोण नाराज हे बघायला लावतो ते सगळ्या आमचं ते विसरूही शोधणं आमदार मंत्र्यांना खरोखरच मनापासून आमचं आव्हान सगळ्या पक्षात योग्य वेळ ले दादा लेकर खूप अडचणीत आले तर मराठ्यांची मराठी तर करोडोना बाहेर पडणारच आहे त्यात दुमतच नाही करोडोना पडणारच आहे पण तुम्ही ही योग्य वेळी करा। करा कहे कहे ये ये वस्तु। तुम्ही ताकदीने सहभागी होऊन सुद्धा आव्हान करा मुंबईकडे चला मग आम्ही ते केलंय आणि लोकांनी काम सुरू बी केले आमच्या लोकांनी ट्रॅक्टरच्या ट्रॅलीला छत बांधायला सुरू केलं काय काय तर बैलगाड्या घेऊन निघाल्या लागले तयार करायला लागले आमचं तर सुरू झालं तर मला नंतर एक दिसल रुफे हे देशात असं आंदोलन नसत हे मराठे देशात तास दाखवून देणार आहेत असं आंदोलन देशात झालं नव्हतं इतक्या जे वस्तू तुम्ही वस्तू आणू शकत नाही ते तर लांबच राहील तो मी आडविलं मी गृहमंत्र्यांना विशेष करून फडणवीस साहेबांना सांगतो की भानगडीत पडून देऊ नका आणि पडू पण नाका आडवलं आणि ट्रॅक्टर घेऊन जाऊ नको गुन्हे दाखल होते न गुढ गाडी घेऊन जाऊ नको वेगळं वळण सरकारनं देऊ नये ही आमची प्रामाणिक इच्छा आहे तसं त्यांनी प्रेसच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष सांगून जाहीर करावं हो की आंदोलक हे शांततेत येणार आहेत आरक्षण घेण्यासाठी त्यांना त्रास देऊ नका हे तुम्ही स्पष्टपणानं सांगा कारण लोकांनी तयारी सुरू केल्यात निघायच मराठे निघणार मराठी येणार मुंबईकडे कुछ काढणार प्रचंड मोठी मराठ्यांचे धडक बी असणार पण हे शांततेचं आंदोलन असं असणार की कोणत्याच बाजूला बसायला तर जागा नसणारची परत आरक्षण घेतल्याशिवाय ते बी ओबीसीतूनच मराठ्या मागे सरकत नाही